Chandrapur शहरातील नगिनाबाग प्रभाग क्रमांक 9 अंतर्गत येणाऱ्या चोरखिडकी, धम्मकीर्ती पंचमंडळ, चौरे सवारी बंगला इतर परिसरांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ राहिलेली आहे. नगिनाबाग परिसरामध्ये नळाला पिण्याचे पाणी येत नाहीये. याची तक्रार महानगरपालिकांकडे वारंवार करून सुद्धा महानगरपालिकेने या समस्यांकडे दुर्लक्ष केले. पिण्याच्या पाण्याची समस्या तात्काळ सोडवा अशी मागणी योद्धा बहुउद्देशीय संस्थेचे सचिव स्वप्नील कांबळे यांनी अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील यांच्याकडे निवेदनातून केली आहे. 15 दिवसात नगिनाबाग परिसरातील पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवली नाही तर महानगरपालिकेसमोर आंदोलन करू असा इशारा निवेदनातून दिला आहे.
मी स्वप्नील रमेश कांबळे, नगिनाबाग प्रभाग क्रमांक 9 येथील पाण्याची समस्या घेऊन आम्ही नागरिक, सर्व नागरिक आम्ही इथं आलेलो आहोत. चोरखिडकी ते धम्मकीर्ती पंचमंडळ ते चौरे सवारी बंगला ते चोखामेळा मुलींचे वसतिगृह येथे अनेक वर्षापासून पाण्याची समस्या आहे. तरी आता आम्ही अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील साहेब यांना निवेदन दिलं व त्यांच्याकडून आम्ही आश्वासन घेतलं की येत्या ऑक्टोबर महिन्यात 10 तारीखपर्यंत आमची ते पाण्याची समस्या सॉल्व्ह करून देईल. अगर त्यांनी पाण्याची समस्या अगर सॉल्व्ह नाही केली तर मी महानगरपालिकेत येत्या 15 ते 20 दिवसात तीव्र आंदोलनाचा इशारा देतो.